आता दोन हजार चौदाच्या आधीचा काळ नाहीये असं विधान रोहित पवार यांनी केलेलं आहे. एखाद्या नेत्यावर बोलण्याची अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे आता नाहीये, व्यंगात्मक टीका केल्यानं शिंदेंची उंची काही कमी होत नाहीये अशी प्रतिक्रिया रोहित पवार यांनी दिलेली आहे.
मला कलाकारांना विनंती करायची आहे की हा काळ काय दोन हजार चौदाच्या पूर्वीचा काळ नाही, जिथं तुमच्या कलेला एक कला समजली जाईल. इथं जर तुम्ही एखाद्या नेत्यावर काय बोलत असाल तर अभिव्यक्ती स्वातंत्र्य आता राहिलेलं नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा त्या बाबतीतली काळजी घ्या. आणि नेत्यांना सुद्धा मला सांगायचं आहे की कुठंतरी प्रयत्न करा की असे काही कलाकार असतात ज्या व्यंगात्मक टीका नाही तर व्यंगात्मक त्या ठिकाणी त्या काय गोष्टी केल्या जातात त्या कुठंतरी मजेत नाहीतर लाईट मोडमध्ये त्या स्वीकारल्या पण गेल्या पाहिजे. पण माझं एक मत आहे की असं एखादं कुणी एखाद्या कलाकाराने व्यंगात्मक टीका केल्यामुळे Eknath Shinde साहेबांची उंची कमी होत नाही, ते मोठे नेते आहेत, ते मोठे रा-, नेते राहणार आहेत.